नमस्ते मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खरी पण सांगायला हिचकणारी गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे माझ्या आणि माझ्या चुलत भावाच्या मुलाची, जो काही काळ माझ्या घरी राहायला आला होता. त्याच्या वागण्याने मला हादरवलं, पण त्याचवेळी काही भावना मनात जाग्या झाल्या. ही कथा आहे स्नेहा आणि तिच्या 19 वर्षांच्या चुलत भावाच्या रोहनची. तर मित्रांनो, ही कथा पूर्ण ऐका, स्किप करू नका. उन्हाळ्याची ती दुपार होती. रोहन, माझा चुलत भाऊ राजेशचा मुलगा, शहरातून आमच्या गावात आला. वय 19, नुकताच कॉलेजला सुरुवात. त्याचे आईवडील कामानिमित्त परदेशात, त्यामुळे सुट्टीत तो माझ्याकडे आला. रोहन आल्याने घरात एक वेगळीच चैतन्य आली. तो खूप बोलका, हसरा आणि थोडा खट्याळही होता. मी त्याला लहानपणापासून ओळखत होते, त्यामुळे त्याच्यावर माया होती. मी त्याची काळजी घ्यायचे, जेवण वाढायचे, कपडे धुवायचे, सगळं आपुलकीने करायचे. पहिला आठवडा सगळं ठीक गेलं, पण हळूहळू रोहनचं वागणं बदलायला लागलं. कधी तो माझ्या साडीच्या पदराला हलके चोढायचा, कधी मागून येऊन खांद्याला स्पर्श करायचा. मी हसून म्हणायचे, रोहन, काय हे, मी तुझी बहीण आहे. तो हसायचा आणि म्हणायचा, ताई, तू तर एकदम सुपरस्टारसारखी आहेस. त्याचं बोलणं थोडं चावट वाटायचं, पण मी वयाचा विचार करून दुर्लक्ष करायचे. आमचं घर छोटंसं होतं, एकच मोठी खोली, जिथे मी आणि रोहन एकाच गादीवर झोपायचो, पण अंतर ठेवून. पहिल्या काही रात्री सगळं ठीक होतं, पण काही रात्री त्याचा हातपाय माझ्या अंगाला लागायचा. त्याच्या अंगाचा उबदारपणा जाणवायचा. मी मनात म्हणायचे, हा तर लहान आहे, न कळत होत असेल. पण एक रात्र माझ्यासाठी धक्कादायक ठरली. त्या रात्री मी अचानक जागी झाले. रोहन माझ्या बाजूला झोपलेला होता. त्याच्या हातात मोबाईल आणि स्क्रीन चालू. मी हळूच मोबाईल उचलला आणि पाहिलं तर माझ्या अंगावर काटा आला. त्याच्या मोबाईलमध्ये माझेच व्हिडिओ, मी कपडे बदलताना, केस सुकवताना, कधी साडी नेसताना, जे क्षण मी गाफील होते तेव्हा त्याने चोरून काढले होते. माझं डोकं गरम झालं, पण मी शांत राहिले. सकाळी मी त्याला थेट विचारलं, रोहन, तुझ्या मोबाईलमध्ये माझे असे व्हिडिओ कसे? तो गप्प बसला. मग हळूच म्हणाला, ताई सॉरी, पण मला तू खूप आवडतेस. मी रात्री तुझे व्हिडिओ बघूनच झोपतो. मला धक्का बसला. मी काय समजत होते आणि हा काय निघाला. मी काही बोलले नाही, फक्त स्वयंपाकघरात गेले. त्या रात्रीपासून मी त्याच्याशी अंतर ठेवायला सुरुवात केली. पण रोहनचं वागणं आणखी बिनधास्त झालं. कधी तो मुद्दाम जवळ येऊन अंगाला स्पर्श करायचा, कधी नजरेने काहीतरी बोलायचा. मी ओरडायचे, रोहन, मी तुझी ताई आहे. तो हसायचा आणि म्हणायचा, ताई तुझ्यासारखी दुसरी कोण आहे? एकदा रात्री त्याने विचारलं, ताई, तुला खरंच माझ्याबद्दल काही वाटत नाही?
मी चिडून म्हणाले, तू वेडा झालास का? तुझं वय बघ, माझं बघ. तो म्हणाला, वय काय बघायचं, भावना महत्वाच्या. त्या रात्री मला झोप लागली नाही. माझा नवरा 5 वर्षांपासून बाहेरगावी होता. मी एकटी होते आणि रोहनची काळजी, त्याचं प्रेम मला जाणवायचं. मित्रांनो, लाज वाटतं, पण मनात काही भावना जाग्या झाल्या. रोहन जवळ यायचा तेव्हा हृदय धडधडायचं. कधी तो टी शर्ट काढून घरात फिरायचा तेव्हा नजर अडकायची. मन म्हणायचं, हे चुकीचं आहे, पण शरीर काहीतरी वेगळं सांगायचं. एकदा त्याने माझा हात पकडला आणि म्हणाला, ताई, मला माहितीये तसं काही करणार नाहीस, पण मला तुझं जवळ असणं पुरेसं आहे. त्या दिवशी मी ठरवलं, भावना काहीही असल्या तरी मी मर्यादा ठेवणार. मी त्याला समजावलं आणि काही दिवसांनी त्याला शहरात परत पाठवलं. जाताना त्याचे डोळे ओले होते, माझेही. आता रोहन गावात परत आला आहे. त्याची नोकरी गावातच लागली आणि तो माझ्या शेजारी राहायला आला. पहिल्यांदा दार उघडलं तेव्हा तो उभा होता, हातात बॅग, चेहऱ्यावर खट्याळ हसू. ताई, आता मी रोज येणार. मी हसत म्हणाले, उगाच लाडवू नकोस. तो म्हणाला, लाड नाही ताई, प्रेम आहे. सकाळी मी अंगण झाडत असते, तो बाहेर बसून चहा पितो. मी वाकते तेव्हा म्हणतो, ताई, तुझं हे वाकणं म्हणजे काय गंमत आहे. मी खोटा राग दाखवते, चल असं बोलू नको, लोक काय म्हणतील. तो हसतो, ताई, तुझं नाव माझ्या मनात आधीच कोरलंय. दुपारी मी त्याला जेवण देते. तो म्हणतो, ताई, तुझ्या हातचं जेवण म्हणजे स्वर्ग. तो मुद्दाम जवळ बसतो, हात माझ्या पाठीला लागतो. सॉरी ताई, पण तुझं अंग खूप मऊ आहे. मी डोक्यावर हात मारते, पण मनात काहीतरी हलतं. रात्री मी छतावर कपडे वाळत घालते. तो येतो, ताई, तुझ्यासाठी बल्ब आणला, रात्री उजेडात तू अजून सुंदर दिसतेस. मी लाजते, पण मनात एक वेगळं गुपित ठरतं. एका रात्री तो म्हणाला, ताई, आज माझ्या खोलीत डास आहेत, मी तुझ्या खोलीत झोपू? मी गोंधळले, पण म्हणाले, ठीक आहे. रात्री मी एका बाजूला झोपले, तो दुसऱ्या, पण माझी झोप उडाली. हळूच डोळे उघडले तर त्याचा मोबाईल चालू होता. स्क्रीनवर माझाच एक जुना व्हिडिओ, मी साडी नेसतांचा. मी मोबाईल उचलला, तो दचकला. ताई, हे काय? मी रागात विचारलं. तो गप्प बसला. मग हळूच म्हणाला, ताई, मला लाज वाटते, पण तू मला खूप आवडतेस, तुझ्याशिवाय झोप येत नाही. मी मोबाईल त्याच्या हातात दिला आणि म्हणाले, पण याला मर्यादा हवी. तो म्हणाला, ताई, तुझ्यामुळे मला घर मिळालं, मी तुझी कदर करतो. सकाळी तो चहा घेऊन उभा. सॉरी ताई, तू रागावली तरी चालेल, पण मनात ठेवू नको. मी हसले, ठीक, पण आता मोबाईलमध्ये नाही. तो हसला आणि आम्ही दोघेही हसलो. पण त्या रात्रीपासून माझे मन गोंधळलं.
तो जवळ येतो तेव्हा काहीतरी थरकाप वाटतो. रात्री मी झोपायला गेले, तो म्हणाला, ताई, आज फक्त तुझ्या मांडीवर डोकं ठेवतो. त्याने माझ्या मांडीवर डोकं ठेवलं आणि माझे हात त्याच्या केसात फिरू लागले. तो कुजबुजला, ताई, तुझ्या मांडीवर झोपणं म्हणजे स्वप्न पूर्ण झालं. त्या रात्री मी स्वतःला विचारलं, हे असं चालू राहिलं तर काय? पण मन म्हणालं, तो तुझ्यावर प्रेम करतो. तो हळूच म्हणाला, ताई, तू माझं पहिलं प्रेम आहेस, तुझ्या स्पर्शात माया आहे. मी त्याला जवळ घेतलं. रोहन, तू माझी ताई आहेस, पण तुझ्या मिठीत मला पण खास वाटतं. त्या रात्री आम्ही फक्त मिठीत होतो. शब्द नव्हते, पण भावनांनी संवाद साधला. ही कथा माझ्या मनात जपली आहे, एक गुलादी पण मर्यादेतली. रोहन आता शेजारी राहतो आणि माझं मन अजूनही त्या रात्रीच्या धुंदीत आहे. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करा आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका.